सर्वांना श्री Swami Samartha. देव म्हणतात, बाळा, आम्ही तुला बलवान बनवेन, तुला शांती व स्थिरता देईन, संकटाच्या वेळी तुला सावरण्याचे काम करेन. आम्हाला माहीत आहे सध्या तू कोणत्या परिस्थितीचा सामना करत आहेस, पण बाळा काळजी करू नकोस. आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. तुझ्या आयुष्यात अनेक सुख आणि दुःख जरी आले व गेले असले तरीही तू स्वतःला आमच्या समोर शरण जात असशील तर निश्चिंत राहा. आम्ही तुझी साथ कधीही सोडणार नाही. आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझी जितकी श्रद्धा आणि इच्छा निर्मळ आहे तितकेच आमचे प्रेमही निखळ आहे. तुमचीसुद्धा देवांवर श्रद्धा भक्ती असेल तर आत्ताच मनापासून एकदा श्री Swami Samartha कमेंट करा. यापुढे तुझ्या आयुष्यात अनेक बदल घडणार आहेत. अशक्य गोष्टी शक्य होण्यास सुरुवात होतील. तुझी प्रार्थना आम्ही ऐकली आहे आणि तुला प्रचंड यश आता मिळणार आहे. बाळा, जीवन जगताना, वागताना, बोलतानाही थोडे जपून वाग. जीवनात शब्दांच्या सामर्थ्याला कधीही कमी लेखू नकोस, कारण एक छोटासा शब्द होय आणि एक छोटासा शब्द नाही हा तुझे संपूर्ण आयुष्य बदलवून टाकण्यास वेळ लावणार नाहीत. जीवन फक्त काळजी, चिंता, अतिविचार करण्यासाठी नाही आहे. त्यासाठी तू तुझी ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा चांगले आणि योग्य निर्णय घेण्यास सामर्थ्यवान हो. आणि आमचा भक्त आहेस तर आम्ही तुझ्या नेहमी सोबत आहोतच हे विसरून जाऊ नकोस. त्यासाठी स्वतःला कधीही एकटे समजू नकोस, कारण आम्ही एकदा का कोणाची साथ द्यायची ठरवली तर मग आम्ही जन्मभर त्याच्या सोबतच राहतो, त्याला एकटे कधीही सोडत नाही. तुमचाही देवांवर विश्वास असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व Swami परिवारात सहभागी व्हा.
जीवनात कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते, त्यामुळे स्वतःवर ताण ठेवू नका, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरीही ती नक्कीच बदलते. जो तुम्हाला वाईट काळेत, वाईट वेळेत साथ देत नाही तो कधीच तुमच्या सोबत नव्हता, हे आता तुम्हीही थोडे समजून घ्या. आणि जीवनात इतरांनी बनवलेल्या मार्गावर तुम्ही चालताना कदाचित सुरक्षित तुम्हाला वाटू शकेल, पण कायम यशाच्या शिखरावर विराजमान राहायचं असेल तर मात्र स्वतःचा मार्ग स्वतःच बनवायला शिका. तुम्ही सुद्धा सहमत असाल तर आत्ताच हो कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, ही वेळ सर्वोत्तम आहे. तू भूतकाळात जे पाहिलं, जे काही अनुभवलं त्याची आम्ही तुझ्या भविष्यात काय होईल याच्याशी तुलना करू शकत नाही. आम्ही तुझ्यासाठी सुखाचे दरवाजे उघडलेले आहेत. एक मोठा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. तू ज्यासाठी प्रार्थना केली आहे ती प्रार्थना फळास जाईल. इतक्या वर्षाची प्रतीक्षा संपुष्टात येईल. देव कोणतीही कसलीही परिस्थिती बदलवू शकतो हे लक्षात ठेव. एक दिवस तुलाही ते जाणवेल, तुलाही प्रचिती येईल की सर्व काही देवांनी ठीक केलेले आहे व देवांच्या आशीर्वादानेच हे जीवन बदललेले आहे. श्री Swami Samartha. आजचा Swami संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे संदेश नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री Swami Samartha.